So hey guys, welcome back to our new vlog. So vlog आत्ताशी स्टार्ट होते, आता वाजलेले आहेत, एक मिनिट तुम्हाला दाखवतो. सो तुम्हाला दिसतंय साडेनऊ वाजलेत, साडेनऊ वाजलेत आणि इथं मस्त अशी रेसिपी चालू आहे.
टीव्हीचा आवाज कॉपीराईट बंद करतो पहिलं.
बघा मस्त रेसिपी चालू आहे. इथं कापलेले आहे कोथिंबीर, त्यात कापून ठेवलाय कांदा, अद्रक आणि सुकं खोबरं फ्राय केलं. इथे आहे कांदा फ्राय होतोय, इथे टाकलेला आहे भात आणि इथे शोधत आहे फ्रीजमध्ये काय काय काय, मिरच्या, हिरव्या गार तिखट. सो काय आज विशेष
आज आहे चिकन. So stay tuned guys.
जोरात बोल जरा.
So आता मी बनवणार आहे चिकन. तर बघत राहा कशी बनवते. तर सगळ्यात पहिलं मी इथे खोबरा भाजलाय. इथे मी मसाल्यासाठी काढलेलं आहे मिरच्या, अद्रक, कांदा भाजते आणि लसूण आणि धना धने भाजणार आहे मी आणि मग याचं वाटण करणार आहे. बघत राहा तुम्ही.
सो बघत तर राहणारच आहे, पण तू पण पटपट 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 कर. त्यांना पण आता शेवटी चिकन नॉनव्हेज, आज नॉनव्हेज बघून प्रत्येकाला आवडतात, पण मी नॉनव्हेज नाही खात. सो जसं की तुम्हाला माहितीच असेल, जवळजवळ किती दिवस झाले आज, महिने झाले, सॉरी किती महिने झाले,
पाच सहा महिने पाच सहा महिने
किती सहा महिने झालेले आहेत. सो
नॉनव्हेज सोडलेलं आहे त्यांनी, काही कारण त्यांनाच माहिती.
छान, तर मस्त आहे. आता या लोकांसाठीच हे लोकच खाणार आहे.
थोड्या दिवसासाठीच असंही, हां, कायमचं तर नाही.
तुम्हाला तर कळेल थोड्या दिवसासाठी काय, मला माझं माहिती आहे, मला माझं माहिती आहे. सो ठीक आहे, आता मस्तपैकी आता माझं व्हेज काय बनवणार आहेस?
असे व्हेज पण खात नाही. आमटी
हा आमटी बनवणार आहे, आमटी भात मी पण मस्त खाईल आणि तुम्ही पण
आमटी त्यांना पनीर वगैरे नको असतं त्याच्यामुळे.
पनीर ठीक आहे, पनीरची ग्रेव्ही तिखट आहे, पण पनीर आहे खायचंच लागतं, सो म्हणून मला खाऊ ना वाटत.
हे
सो ठीक आहे, ज्याची त्याची
पण शरीराला चांगलं असतं, शरीराला चांगलं असतं.
हां शरीर, पण स्वीट खातो ना मी, मिठाई खातो खूप. सो बघूया, let's go. So तुम्ही बघू शकता मसाला मस्त ऑलवेज डन झालेला आहे, मस्त फ्राय केलेला आहे. कांदा, खोबरं तुम्हाला दिसत असेल, मिरची, धने, डाळ वगैरे. इथं आता घासत आहे भांडे. सो अजून किती वेळ लागेल?
अजून अर्धा
अर्धा तासामध्ये
कारण की आता ते थंड होतंय. ते थंड झालं की मग काय झालं,
आपलं जेवण रेडी होणार आहे. काय होते?
ते थंड होत आहे ना आता वाटण डायरेक्ट असं नाही वाटू शकत गरम गरम.
ओके, ते आता मसाला फ्राय केलेला आहे, सो ते थंड होण्यासाठी, थंड झाल्याच्या नंतर मग तो मिक्सरमध्ये वाटून झाल्याच्या नंतर मग पुढची प्रोसेस मग नंतर कालवण करणार आहे. पण तो त्या त्या टायमामध्ये, त्या वेळेमध्ये जो काय पाच मिनिटाचा वेळ भेटला त्याच्यामध्ये पण मल्टिपल कामं माझी बायको करत असते. त्याच्यामध्ये भांडे, तोपर्यंत भांडे एक लोड कमी झालेला आहे. आपलं काय काम फक्त खायचं असतं आपलं काम, सर्वांना माहिती आहे. सो त्या पिरियडमध्ये जेवढा तो एक पाच मिनिटाचा वेळ भेटला त्याच्यामध्ये भांडी नीट अँड क्लीन. सो त्याच्यानंतर मग ते दोन कामं होतात, तो मसाला पण थंड होतोय, तर भांडी पण क्लीन झालेलं आहे. सो बघा, मल्टी टॅलेंटेड माझी बायको आहे. सो कोणाकोणाची बायको अशी करते, सगळ्यांचेच ऑब्व्हियसली होप सो करतच असतील. ठीक आहे, माझ पण माझी बायको करते. सो भेटूया आता थोड्या वेळामध्ये चिकन झाल्याच्या नंतर. तुम्ही बघत राहा आणि असंच भरभरून प्रेम द्या, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत राहा. सो बघूया आता काय चाललंय.
सो आता हे गरम
जोरात बोला ना, जोरात.
गरम आहे अजून थोडं थंड होऊ देणार आहे. मग ह्याचं वाटण काढून घेते, मग चिकनला फोडणी देऊ आपण. अंडरस्टँड? आता मी वाटणाची तयारी करते, बघू शकता.
आता मिक्सरमध्ये अशा प्रकारे मसाला काढण्यात येत आहे, तुम्ही बघू शकता. तर माल लोडिंग चालू आहे.
आणि मी लसूण आलं हे काय भाजलं नाही आहे, आता ह्याच्यात डायरेक्ट टाकायचं आहे आपल्याला.
ती ते हे करते अद्रक लसूणची पेस्ट.
ती पेस्ट वेगळी ह्याच्यात पण टाकायला लागतं ते नाही.
अच्छा, ह्याच्यात ह्याच्यात नाही टाकलं. ओके,
आता ह्याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. त्याच्यानंतर हे आलं आणि लसूण, अद्रक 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 अद्रक.
कुठं आलं मग अद्रकला अद्रक नाव आहे, आलं का लोक बोलतात, मला तेच कळत नाही.
आता ते लोक बोलतात त्याला मी काही नाही करू शकत.
त्याचं पेटणे वाचतील आलं ना,
हम्म त्याच्या बायकोने ठेवलं असेल त्याचं नाव.
बायका लयच नाव ठेवतात.
नाईस. त्याला वाटून घेऊया गाईस.
सो
थोडं गरम आहेच, काही एवढं पण नाही आहे, थोडं आलं रूम टेम्परेचरला.
सो चलो थ्री To one.
अशी काय मार्केटमध्ये जाऊन शॉपिंग केलेलं आहे, खारी बटर आणि चकना म्हणजे वेफर्स वगैरे काय असेल ते, इथं भाजी वगैरे तुम्हाला दिसत असेल. रात्रीचं क्रेविंग होते, सो आम्ही हेच खातो. आणि हे खारी बटर, इथं आपली मॅच आहे इंडियाची. सो what
तुला बटाट्याचं किंवा वांग्याचं करू का बटाट्याचे किंवा वांग्याचं करू का?
काय वांग किंवा बटाटा नको बाबा, वैताग आलाय नुसता.
नुसतं
वांगण बटाटा खाऊ का?
मग आता Veg खाणार तर ते बाकीच्या भाज्या तर तुम्ही खात नाही.
वांगण बटाटा दोनच भाज्या आहेत का?
बाकीचं खाता, शिमला खाता?
आज शिमला म्हणजे जी नाही खात ती मुद्दा म्हणून तू नाव घेणारच, जी नाही खात ती. सांगितलं आता जे आहे ते आमटी बनव.
विचारलं विचारलं काय एवढं चुकी आहे का?
सो मस्तपैकी झालेले आहे मसाला. सो चलो गाईस, तेल गरम करायला ठेवलंय. कढई ब्लॅक झाली, कढईला इग्नोर करा. आता त्यामध्ये मसाला कांदा वगैरे भाजला त्यामुळे ब्लॅक झाली आहे. सो तुम्ही बघू शकता आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये चाललेला आहे मस्त कढीपत्ता असा तड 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 करत तो त्याच्यामध्ये आलेले आहे. काय आलेले?
थोडीशी जिरा राईस थोडी हलकी
जिरं मोहरी टाकलेले आहे. आणि इथे मसाला, आता मसाला येणार आहे.
कारण की यांना अजिबात आवडत नाही. हो,
चला गो. ओहो भाईसाहेब कसला उडतोय. जाम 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 झाबाक जाम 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 झाबाक.
अजून टाकायचं
हे बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलं. बास झालं,
ना?
जास्त मलाच पडलाय का?
नाही, बरोबर. तेवढा तरी पाहिजे ना, काही नुसतं पाणी खाणार आहे का?
मस्तपैकी आता मसाला फ्राय होतोय, त्याच्यामध्ये आलेला आहे मसाले. असे काय स्पेशल घरगुती वगैरे काय नाही, सगळे मार्केटमध्ये भेटतात ते उपलब्ध होतातच.
स्मेल हळद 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 हळद
इथं टाकलेले आहे हळद.
ठीक.
ओहो, स्मेल असं वाटतं हेच खावं चपातीसोबत. सो इथं टाकलेलं आहे मस्तपैकी कांदा लसूण मसाला,
कर कर कर. चांगला त्याला तेल सुटू देणार आहे
मस्तपैकी फ्राय छान वाटतंय रे. पाणी टाकलं की मस्त ग्रेव्ही होईल याची.
थोडंसं.
सो असं तुम्ही पण करून बघा, हा नक्कीच आवडेल.
पहिलं खाऊन बघू द्या त्यांना. मी
नाही छानच, ऑलवेज ऑलवेज विथ she,
she always with she.
म्हणजे बरोबर ना, ऑलवेज विथ हिच्यासोबतच आहे ना, नेहमी असतोच.
बरं,
सो मस्तपैकी पाणी आता, ओ my God, हो हो, आता मसाला त्याच्यामध्ये मस्त उकळून द्यायचा छान अशी आमटी.
सो लागेल तसं मीठ टाकेल थोडं.
बस बस, मी कारण मी एकटाच खाणार आहे, सो त्यामुळे ठीक आहे.
येस, राईसवर त्यांना सफिशियंट आहे. थोडंसं उकळून.
आता त्याला तर्री वगैरे सुटेल आता हळूहळू उकळवल्याच्या नंतर. सो आता काय तरी पण कॅमेरा इफेक्टमुळे तुम्हाला दिसतंय की नाही I don't know, तरी पण बघा. सो चलो.